Kalyani Nagar high profile अपघात प्रकरणात गुन्हे शाखेने रक्त बदलल्याप्रकरणी डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर यांना अटक केली. ते सध्या पोलीस कोठडीत आहेत. त्यांच्याकडे पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. या दोघांना अटक केल्यानंतर पोलिसांनी पहाटेचं ससूनमधील सीसीटीव्ही फुटेज तपासासाठी ताब्यात घेतले होते. त्यानुसार पोलीस नेमके काय घडले याची माहिती घेत आहेत. मुलाचे रक्ताचे नमुने देण्याच्या बहाण्याने तीन व्यक्ती ससून रुग्णालयात उपस्थित होत्या. याबाबत पोलिसांचा बारकाईने तपास सुरू आहे. विशाल अग्रवाल आणि डॉक्टर तावरे यांचा फोनवरून संपर्क झाला होता. त्यावेळी डेड हाऊसचा शिपाई अतुल घटकांबळे हा मध्यस्थी असल्याचे समोर आले होते. त्यात आता आणखी सखोल तपास केल्यानंतर अतुल याला देखील एक व्यक्ती कारमधून ससून रुग्णालयात भेटण्यास आला होता. ती व्यक्ती अतुल याला भेटली आणि त्याने अतुलकडून ससूनला मॅनेज करण्यासाठी काय करावे लागेल किंवा कोण करून देईल अशी माहिती घेतली. अतुलने डॉक्टर तावरेंचे नाव सांगितल्यानंतर संबंधित व्यक्तीने अतुलकडून त्यांचा मोबाईल क्रमांक घेतला. त्यानंतर विशाल अग्रवाल आणि डॉक्टर तावरे यांचा संपर्क झाला असल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. रक्ताचे नमुने देण्याच्या बहाण्याने तीन व्यक्ती ससून रुग्णालयात उपस्थित होते. त्याबाबत पोलीस आता कसून तपास करीत आहे. डॉक्टर तावरे आणि विशाल अग्रवाल यांचे फोनवर बोलणे झाल्यानंतर मला रक्ताचे नमुने बदलण्यासाठी डॉक्टर तावरे यांनी प्रेशर केल्याचे डॉक्टर हळनोर यांनी सांगितले. माझ्या मनाला हे पटत नव्हते. माझ्याकडून मोठी चूक झाल्याचे मला वाटत होते. त्यामुळे दोन दिवस झोपू शकलो नाही, असे हळनोर आता म्हणत असल्याचे समोर येत आहे. Abhilash Daware, P V news, Pune.